खराब लौकी रस्ता आहे, म्हणजे कळंब लौकी रस्ता किंवा पॉवर हाऊस चांदोली रस्त्याकडे जातो. त्या ठिकाणी चार जण बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले. हे लौकीचे स शेतकरी आहेत आणि मंचर उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या I C यूमध्ये उपचार सुरू आहे. नेमकी कशी घटना घडली ते त्यांच्याकडून समजून घेऊया. काय नाव तुमचं?
निलेश शंकर थोरात.
हां, कशी घटना घडली, काय झालं?
आम्ही संध्याकाळी साडेसात वाजता कळंबवरून लौकी या ठिकाणी घरी चाललो होतो.
हं.
आमच्या दोन मोटरसायकल होत्या.
हां,
एका मोटरसायकल मी बसलो होतो आणि एका आमचे सिंगल होता. आम्ही जात असताना अचानक माझ्या पावरापासून पुढे गेल्यानंतर अचानक माझ्या हातावरती हल्ला झाला. तेव्हा कळालं की आपल्यावर कोणतरी हल्ला केला. मग आम्ही थोडी गाडी उच्च स्पीडने असल्यामुळं बोलत चाललो होतो. उच्च स्पीडने असल्यामुळं थोडं वळून गाडी पळवली, पण त्यांनी पाय पकडला.
बिबट्याने.
हां, बिबट्याने पाय पकडला. बिबट्याने पाय पकडल्यानंतर थोडं अजून गाडी फासल्यानंतर त्यांनी मागून शर्ट फाडलं आणि पण बनियनीला पण दोन दातला याला सुदैवाने पाठीला काही जखम झाली नाही. पुढे आम्ही गेल्यानंतर तिथं थांबलो जरा, तिथं आम्हाला कळलं की आमच्या आधी पाच ते सात मिनिटापूर्वी आधी पण एका मुलीवर अटॅक झाला होता बिबट्याचा.
काय नाव तिचं, काय माहिती कळालं?
भालेराव आहे काहीतरी तिचं नाव.
एकटीच आहे का दोघे होत्या?
एक ते तिच्याबरोबर राजू कानडे होते,
दो हां हां
ते पण म्हणजे त्यांच्यावर हल्ला झाला आधी. नंतर मग आम्हाला ते गेल्यानंतर निलेश कानडे आम्हाला तिथं ग्रामीणला घेऊन निघाले दवाखान्यात. तर पुढं आलं तर आमची चुलत बहीण समीक्षा थोरात आणि ऋषिकेश गावडे तिचा मावस भाऊ हे दोघं रस्त्याच्या खाली पडले होते. मग आम्ही गाडी थांबवली, त्यांना हाक मारली, पण ते पडल्यामुळे त्यांना उठता येईना.
हां हां
बिबट्याने त्यांच्यावर अटॅक केला होता. आमच्या बाजूने डाव्या बाजूने केला, त्यांच्याकडून उजव्या बाजूने केला.
हां
मग त्यांना आम्ही गाडीत घेतलं. नंतर आपले साहेबांचे पी थोरात साहेब यांना फोन केला, असंच झालं, विजय थोरात ते आमच्या इथं आधी इथं आले होते.
हां, विजय थोरात.
मग आम्ही आल्यानंतर लगेच ग्रामीण रुग्णालयात उपचार चालू झाले.
म्हणजे बिबट्याने तुमच्यावर हल्ला केला आणि तुम्ही तरी तसे पुढे गेले घाबरून, परत त्याने तुमचा पाठलाग केला का?
घाबरून पुढे गेलो. हो, पाठलाग थोडा केला एक थोडं एक शंभर मीटरच्या अंतरावरती, पन्नास ते शंभरच्या मीटर अंतरावरती आमच्या मागं आला तो.
असं.
मी आम्ही मागं वळून पाहिलं तर होता मागं अंधारामध्ये नाही का, थोडं असं दिसत होतं.
हां, तर तुम्ही एकटेच होते का?
नाही, आम्ही तिघं जण होतो.
म्हणजे एका एका मोटरसायकली का दोन मोटरसायकल?
दोन मोटरसायकल होत्या, एक सिंगल चालला होता आणि आम्ही दोघं जण एकत्र चाललो होतो. आम्ही बरोबर चाललो होतो, बोलत चाललो होतो नॉर्मल. आम्हाला काय असं आता बरेच दिवस बिबट्याचं काय तिथं हे नव्हतं, बरेच दिवस एक दोन महिन्यापासून ते चोरांचं सुटल्यामुळं बिबट्याचं शांत झालं होतं. मग आम्ही नॉर्मल साडेसातला घरी चाललो होतो कळंबवरून.
हां हां,
ते अचानक असा हल्ला झाला आणि एकाच ठिकाणी तिघांवरती हल्ला केला तिथं त्या स्पॉटला.
ठीक आहे.
हां.
म्हणजे एकंदर चार जण जखमी झाले अशी माहिती मिळाली.
हो बरोबर, चार जण जखमी झाले.
आणि समजा सर्वात जास्त तुम्हाला जास्त लागले, तुम्ही आता I C यूमध्ये.
हो मला हो मला जास्त लागलं पायाला, पायाला जास्त लागलं, जखम जास्त खोल गेली, नखे मारल्यामुळं जास्त खोल गेली. म्हणजे थोडक्यात एक सुदैवाने आम्ही वा म्हणजे वाचलोच थोडक्यात.
याच्या आधी बिबट्या तिथं पाहिला होता का?
त्याच्या आधी रानवे परिसर आमच्याकडे बिबट्या कायम असतो रानवे परिसरामध्ये. म्हणजे लौकी कळंबवरून लौकी मार्गे गावठाण मार्गे जरी गेलं तरी बिबट्या असतो, इकडून रानवे मार्गे जरी गेलं तरी बिबट्या असतो. तो कुठे असतो आढळून येतोच, असं काय नाही कुठं आपण सांगू शकत नाही स्पॉट आहे म्हणून. कायम कोणाला तरी तिथे दिसत असतो तो.
पण याच्या आधी तिथे बिबट्याचे काय हल्ले झाले का त्या भागात?
हो भरपूर हल्ले झाले, ब भरपूर जणांना हल्ले झाले त्या ठिकाणी.
हल्ले झाले झाले.
बऱ्याच वेळा आम्हीच त्यांना दवाखान्यात तिथं आणलं होतं.
म्हणजे बघा, तुम्ही इतरांना मदत केली, आता तुमच्यावर हल्ला झाला तर इतरांनी तुम्हाला मदत केली.
हो म्हणजे आता आम्ही बऱ्याच वेळा दहा अकरा बारा वाजे बाहेरचे लोक यायचे माझ्याकडे, माझा कोण भाजीपाल्यावाला होता, पण आमच्याच गावातले त्यांना बऱ्याच वेळा आम्ही इथं घेऊन आलो.
हं.
कारण आता मी लौकीचा उपाध्यक्ष तिचा गावचा सचिव आहे, त्यामुळं फोन आला का पळायला लागतं आणि ते आपलं काम आहे म्हणून करायला लागतं.
हं.
पण आपल्या वेळ आली म्हणजे त्यांच्यावर काय वेळ येत असेल ना, आपल्याला आपल्यावाल्यांतर कळतो.
बिबट्या पाहिलाच मोठा होता का काय कसं आहे?
हो मोठा होता, मोठा होता.
मोठा आहे का? आणि
शक्यतो शक्यतो मादी असावी ना एवढ्या हल्ले केले म्हणल्यावर, कारण असं झालं नाही आमच्या इथं कधी का बिबट्या येतो पण एखादा हल्ला केला परत हल्ला होत नाही.
शक्यतो
आता त्यांनी म्हणजे दबा धरून बसल्यासारखं त्याच ठिकाणी वाटत.
याच्या आधी काय जनावरं बिनावरं खाल्ली काय त्यांनी?
हा आता आमच्या मळ्यात सुद्धा मधला मळा आमचा, तिथं एक दोघांचे वासर खाली होती, शेळी घेऊन गेला होता. पण ती घटना एक दोन महिन्यापूर्वी आधी घडली होती वस्तीमध्ये.
वन विभागाने काय पिंजरे लावले होते का त्या- याच्या आधी?
हो वन विभागाला आम्ही कळवलं होतं, मडके साहेब असतील किंवा आवटी साहेब असतील आमच्या मधल्या मध्ये, त्यांनी पिंजरा लावला होता, पण त्यांना काय तिथं भेटलं नव्हतं. आता रात्री ते आले होते, ते म्हणले आता आम्ही पिंजऱ्याची व्यवस्था करतो म्हणून. ठीक आहे चालतं म्हणून.
मग ज्यावेळेस ही घटना घडली तुमचे काय म्हणजे अंगात थरकाप झाला, कसं झालं का?
हो ज्यावेळेस पहिला अटॅक झाला ना त्यावेळेस म्हणलं आता आपलं काही खरं नाही, कारण आम्ही एकदम उच्च नॉर्मल स्पीडला होतो ना आणि तो बिबट्या आहे, त्यामुळे मग आम्ही आरडल्यानंतर त्यांनी थोडासा थोडी गाडी आरडल्यामुळे गाडीचा रेस आपोआप त्यांनी केला थोडा, पण आम्ही जास्त पुढे गेल्यामुळे नाही तर आम्ही मी तर मागं पडलोच असतो शंभर टक्के, कारण त्यांनी माझं शर्ट ओढलेलं होतं.
तर बघा, म्हणजे एकंदर कशी घटना घडली यांनी सर्व सांगितले. आता तिथं उपजिल्हा रुग्णालय जे आयुष्यचे डॉक्टर आहेत, नेमकं ह्या पेशंटवर उपचार कसे केले किंवा काय केले ते सांगते. काय नाव सर तुमचं?
माझं नाव निखिल, नमस्कार.
हां.
थोरात म्हणून एक पेशंट आमच्याकडे काल नऊच्या दरम्यान, काल सायंकाळी नऊच्या दरम्यान बिबट्या हल्ला हा हे म्हणून नऊ वाजता आलेले. तर पेशंट रुग्ण रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये आला त्यावेळेस तो अतिदक्षता विभा विभागामध्ये ठेवण्याजोगा म्हणजेच अति क्रि क्रिटिकल होता. कारण रुग्णाच्या डाव्या पायाला आणि डाव्या हाताला जबर मार लागलेला. आम्ही बघ जेव्हा जखमेची चा चाचणी केली त्यावेळेस कळून आलं की बिबट्याने पंजाने आणि दाताने रुग्णाच्या भरपूर अंगावर भरपूर ठिकाणी वार केलेला आहे. त्यामध्ये पाठीवर नख्या लागलेल्या लाग लागलेल्या होत्या. त्यानंतर डाव्या हातावरही पंजाने वार केलेला होता आणि सगळ्यात जास्त जबर मार हा डाव्या पायाला तीन ठिकाणी त्याच्या पंजाचे छाप त्यांनी सोडली होती. तर जखम खोल असल्यामुळे आम्हाला त्याला स्टिचेस घ्यावं लागले. टाके त्याला आम्ही टाके घातले.
टाके
एक तीन ठिकाणी आम्ही ती चार पाच चार पाच असे टाके घातलेले. तर त्यानंतर S V A R V जे पण आपली रेग्युलर ट्रीटमेंट असते कुठल्याही जनावर चावल्यानंतर किंवा जे प्रतिबंधक प्रतिबंधात्मक जी काही ट्रीटमेंट आहे ती आम्ही सुरू करून त्यांची लॅब रिपोर्ट्स करून आता पेशंट आम्ही अतिदक्षता विभागा विभागामध्ये भरती केला आहे.
प्रतिबंधात्मक.
तर इथून इथून पुढची ट्रीटमेंट जी काही असेल ती व्यवस्थित करून रुग्णाला आम्ही लवकरात लवकर बरे करण्याचा प्रयत्न करू.
एकंदर बघा, हे आता डॉक्टर सरांनी सांगितलंय का दोन तीन म्हणजे तीन चार ठिकाणी त्याच्यावर बिबट्याने हल्ले केले आहेत, म्हणजे पा डाव्या पायाला केल्या, हा उजवा डावा हात आहे. तर ह्या पद्धतीने असे बिबट्याचे वारंवार हल्ले होत राहिले तर अवघड आहे. आता लौकी, चांडोली, कळंब परिसरात बिबट्याचा उपद्रव वाढता आहे आणि या पूर्व काळात एक त्याच परिसरात घटना घडल्या. पॉवर हाऊसपासून जवळच आहे, म्हणजे जिल्हा परिषद माजी सदस्य प्रमोद कानडे यांचं जे निवासस्थान आहे, अनिल शेठ कानडे किंवा जे तिथले संपूर्ण द्राक्ष बागायतदार आहे निलेश निलेश शेठ कानडे आदी मान्यवर तिथं राहतात आणि बिबट्याचा हल्ला त्याच परिसरात वारंवार होते.
निलेश
त्यांनी आणि मान्यवरांनी वारंवार बिबट्याला म्हणजे वन विभागाला कळूनही तिथं पिंजरा लावला जातो, बिबट्याला नेलं जातं. मग नेमकं बिबट्या म्हणजे हा नेमकं कोणता आहे काही लक्षात येईना, कारण याच्या आधी घटना घडल्या होत्या, एक पाच सहा लोकांना हल्ले केले होते, बिबट्या पकडला नेला, परंतु परत हल्ले सुरू झाले. त्यामुळे तो नरभक्षक बिबट्या अजूनही तिथं असावा असा एक अंदाज व्यक्त केला जातो. बिबट्याचे वाढते हल्ले हे मात्र आता सर्वांची डोकेदुखी बनली आहे. दोन दिवसापूर्वी वाळुंजवाडीला ज्यावेळेस ही घटना घडली, रस्त्यावर भीमाशंकरवरून दोन भाविक येत होते, आळंदीकडे चालले होते आणि वाळुंजवाडी वडगाव काशिंबेग फाट्याजवळ तर दोन भाविकांच्या मोटरसायकलला बिबट्याने धडक दिली आणि दोघे पडले. एकाच्या डोक्यातून रक्त आलं. आपण दोन दिवसापूर्वी Ambegaon Varta चांगली मुलाखत घेतली, त्यांची संपूर्ण माहिती स्टोरी चांगली केली आणि वन विभागाचं लक्ष वेधून त्यांच्या औषधोपचार किंवा बाकीची कार्यवाही करण्यासाठी वन विभागाने लक्ष घातले. परंतु प्रत्येक वेळी जर बिबट्याचे वारंवार हल्ले होत राहिले तर नेमकं लोकांनी कसं करायचं? आता सध्या पाऊस उघडला आहे, शेतीची कामं सुरू आहेत, ही शेतकरीच मंडळी आहे, लौकीचे तंटामुक्ती उपाध्यक्ष आहे, अशा मान्यवरांनी किंवा इतर शेतकऱ्यांनी सुद्धा काय करायचं? बऱ्याच वेळा घटना घडल्यानंतर सगळे जागे होतात. घटना घडू नये यासाठी वन विभागाने सतर्क राहिले पाहिजे. कारण आता मंचर उपजिल्हा रुग्णालय आहे, माझे शेजारी डॉक्टर आहे, इथं आले का तातडीने उपचार केले जातात, सगळ्या सेवा आहेत चांगल्या. परंतु आता ह्या जर बिबट्याचे वाढते हल्ले राहिले तर इथं एखादा एखादा रूम स्वतंत्र ठेवण्याची वेळ येईल असं म्हणावं लागेल, असं दुर्दैवाने म्हणावं लागतंय. कारण बऱ्याच वेळा बिबट्याचे हल्ले होतात, बिबटे पकडले जातात आणि बिबटे पकडून परतही हल्ले सुरू होतात. या संदर्भात वन विभाग, पोलीस आपलं प्र प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा शेतीमध्ये काम करायला कोणी जाणार नाही आणि शेतीमध्ये काम नाही केली तर सगळी अर्थव्यवस्था शेतकऱ्यांची ठप्प होईल, याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मोटरसायकलवर जास्त हल्ले होतात, त्यासाठी एक Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने एक सामाजिक दायित्वातून एक आवाहन करतो का प्रत्येकाने आता हेल्मेट वापरणं गरजेचं आहे. समजा काही दुर्दैवाने डोक्याला लागलं तर गंभीर इजा होते आणि त्याच्यात मृत्यू होतो, त्यासाठी प्रत्येकाने हेल्मेट वापरून आपलं संरक्षण करणं गरजेचं आहे. आणि जे हायवे, समजा पुणे नाशिक हायवे असेल, मंचर भीमाशंकर हायवे असेल किंवा जेजुरी बेल्ला हायवे असेल किंवा अष्टविनायक हायवे, याला कुठेही बिबट्याला किंवा इतर प्राण्यांना जाण्यासाठी भुया भुयारी मार्ग किंवा पूल असे नाही आहेत, त्यांना जाण्यासाठी ते रस्त्यावरूनच जातात आणि अशा वारंवार घटना घडतात. मोटरसायकलच्या अपघातात काही लोक जखमी होतात, काही थेट बिल बिबटे माणसावर हल्ले करतात. यासाठी रस्ते विभागाने सुद्धा आता प्राण्यांना जाण्या येण्यासाठी काही स्वतंत्र रस्ते किंवा काही ठिकाणी पूल केले. जर प्राण्यांना माहीत झालं इथून रस्ता आहे जाण्यासाठी तर ते रस्ता येणार नाही, यासाठी सुद्धा वन विभागाने रस्ते विभाग या दोन्ही खात्यांनी समन्वय ठेवला तर अशा घटना घडणार नाही. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर उपजिल्हा रुग्णालय, I C U.